यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंतासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री पियुष जगताप साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद माननीय श्री हर्षवर्धन बिजे साहेब यांच्या वतीने मी पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस स्टेशन वसंतनगर, पुसद तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्यापैकी बरेच जण मोठ्या संख्येत सोशल मीडियाचा वापर करत असतात. असा वापर करताना सोशल मीडियावर आलेल्या वादग्रस्त मजकूर, फोटो किंवा व्हिडिओ याची कोणत्याही प्रकारे खातरजमा न करता त्यापुढे फॉरवर्ड करतात, लाईक करतात. अशा वादग्रस्त पोस्टमुळे, व्हिडिओजमुळे किंवा फोटोमुळे इतरांच्या भावना दुखावू शकतात, जो कायदेशीर गुन्हा ठरतो. जर अशा प्रकारच्या वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर आढळल्यास नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता जवळचं पोलीस स्टेशन गाठावं, तिथे रीतसर तक्रार नोंदवावी. आणि हो, अशा प्रकारच्या पोस्ट टाकणाऱ्या लोकांवर आमचं सायबर युनिट सदैव लक्ष ठेवून असतं. तर मी पुन्हा जनतेला आवाहन करतो की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता किंवा कायदा हातात न घेता अशा मजकुरांच्या बाबतीत लगेच जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवावी. जय हिंद.